Hingoli जिल्ह्यातील गोरेगाव येथील डिजिटल शाळेच्या खोलीचं उद्घाटन जिल्हा परिषद सदस्य रुपाली पाटील यांच्या हस्ते संपन्न झालं आहे.
महाराष्ट्र शासनाच्या प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र अंतर्गत महाराष्ट्रातील प्रत्येक शाळा डिजिटल शाळा करण्याचा संकल्प हाती घेतल्यानं आता हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील गोरेगाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेच्या शिक्षक आणि शाळेचे मुख्याध्यापक यांच्या परिश्रमामुळे तसेच लोकसहभागातून डिजिटल शाळेच्या खोलीचं रंगरंगोटी सजावट आणि चित्रांमधून एक चांगला संदेश देण्याचा मानस पुढे ठेवल्याचं चित्र या डिजिटल खोलीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना संगणकीय ज्ञान देऊन विद्यार्थ्यांच्या ज्ञानार्जनात भर पडणार असं चित्र बघायला मिळतंय. गोरेगाव येथील केंद्रीय प्राथमिक शाळेच्या डिजिटल खोलीचं उद्घाटन गोरेगाव जिल्हा परिषद सदस्या रुपाली पाटील यांच्या हस्ते विद्येची देवता सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आलंय. या प्रसंगी हमणे मॅडम यांनी कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या रुपाली पाटील यांचं स्वागत पुष्पगुच्छ देऊन केलं. प्रमुख पाहुणे आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत संगणकाची रिबीन कापून उद्घाटन करण्यात आलं आणि डिजिटल अभ्यासक्रमाचं चित्रीकरण करण्यात आलं. सवना सर्कलचे जिल्हा परिषद सदस्य संजय कावरखे, ज्येष्ठ पत्रकार सीताराम देशमुख, प्रतिष्ठित नागरिक, ग्रामपंचायत सदस्य, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अर्चना कावरखे, महिला सदस्य बिल्किश बी आणि शेख मुराद तसेच जिल्हा परिषद आणि जिल्हा परिषद केंद्रांतर्गत सर्व शाळेचे मुख्याध्यापक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या डिजिटल शाळेसंदर्भात अनेक मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली आहे. जिल्हा परिषद सदस्य संजय कावरखे यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना डिजिटल शाळा संकल्प अतिशय चांगला असून
हा उपक्रम आहे डिजिटल वर्ग खोलीचा, हा अतिशय चांगला उपक्रम आहे आणि हा उपक्रम पूर्णतः लोकवर्गणीतून राबवला जात आहे. परंतु यात अडचणी अशा आहेत की या प्राथमिक शाळेत शिकणारे सर्व विद्यार्थी हे गरीब पालकाचे आहेत, कारण श्रीमंत पालकाचे विद्यार्थी हे इंग्लिश शाळेत फीस भरून शिकतात आणि या गरीब पालकाकडून एवढी लोकवर्गणी होणं शक्य नाही. त्यासाठी या डिजिटल वर्ग खोलीला जे विद्युत पुरवठा लागतो ते विद्युतच्या बिलसाठी प्रशासनानं काही तरतूद करून हा शासनाकडूनच विद्युत बिल भरण्यात यावे, एवढी मी पालक या नात्यानं अपेक्षा व्यक्त करतो.
गतिमान युगात विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढावी या दृष्टीने जे शासनानं उपक्रम राबवलेला आहे डिजिटल शाळेचा, ती डिजिटल शाळा म्हणजे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा. स्पर्धेच्या गतिमान युगात दिवसेंदिवस प्रगती होत आहे, त्या दृष्टीनंच ही प्रगती व्हावी या दृष्टीनं हा जे उपक्रम ठेवलेला आहे त्याचा विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त कसा फायदा होईल हे शिक्षकांनीही लक्षात घेऊन विद्यार्थ्यांना त्याचं ज्ञान द्यावं. आणि हे जो उद्घाटन झालं या उद्घाटनाप्रसंगी मी पालक म्हणून असं सांगू इच्छितो की याचा वारंवार पाठपुरावा शिक्षकांनी चालू ठेवावा आणि हा उपक्रम यशस्वी करावा आणि विद्यार्थ्याची गुणवत्ता वाढवावी, एवढीच मी या प्रसंगी बोलू इच्छितो.
नमस्कार. एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की डिजिटल शाळा. डिजिटल शाळा ही खरोखरच बदलत्या काळानुसार एक अत्यावश्यक ठरणारी एक व्यवस्था आहे आणि ती सरकारने केली, त्याबद्दल मी सरकारचा शतशः आभारी आहे. आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की एक नैसर्गिकच नियम आहे की आपण ब्याऐंशी टक्के ज्ञान हे डोळ्यातून घेतो, बारा टक्के ज्ञान हे कानातून घेतो आणि उर्वरित ज्ञान हे आपल्या पूर्ण शरीरातून घेतो. त्यामुळं डिजिटल शाळा ही एक खरोखरच ही कल्पना आहे आणि ही संकल्पना ही अत्यावश्यक असणारी वस्तू असल्यामुळं या ठिकाणी या संदर्भात शिक्षकांनी व सर्वांनी सहकार्य करून जशी एक शाळा बनली तसेच प्रत्येक खोली बनून येणाऱ्या काळामध्ये सर्व डिजिटल शाळा ही बनलीच पाहिजेत असं माझा एक मन मानस आणि एक कयास आहे. त्यामुळं सर्वांनी या ठिकाणी सहकार्य करणं हे गरजेचं आहे. प्रत्येकजण म्हणतो की हे माझं नाही, हे मी त्यांचं नाही, हे त्यांचं नाही, तर हे एक मूल हे सर्वांचं आहे आणि आपलं आहे. त्यामुळं आपल्यासाठी तरी आपण या ठिकाणी सहकार्य करणं ही एक काळाची गरज येऊन टेकलेली आहे. आणि त्या संदर्भानुसार डिजिटल शाळे डिजिटल शाळा ही लवकरात लवकर सर्व शा सर्व खोल्या ह्या झाल्या पाहिजेत, याकडेच मी सर्व सातत्याने लक्ष देण्याचं काम करेन.
चांगली संकल्पना शासनाची या ठिकाणी राबविण्यात येत आहे. केंद्रीय प्राथमिक शाळेच्या माध्यमातून आपण सर्वांनी बघितलं, सरांनी अतिशय चांगल्या पद्धतीने लहान मुलांना या संगणकाद्वारे प्रशिक्षण दिलेले आहे आणि यापुढेही देतच राहतील. आणि साधारणतः गोरगरीब व्यक्तींचेच मुलं या केंद्रीय प्राथमिक शाळेत आहेत, तर याकडे सर्वांनी शक्य तेवढी मदत करून संपूर्ण शाळाच डिजिटल करावी एवढं माझं म्हणणं आहे.
मी केंद्रप्रमुख जिल्हा परिषद गोरेगाव आमच्या केंद्रामध्ये एकूण बारा शाळा जिल्हा परिषद आहेत. त्यापैकी दहा शाळा डिजिटल झालेल्या आहेत. दोन उर्वरित शाळा या लवकरच डिजिटल होणार आहेत. आणि या डिजिटलसाठी प्रत्येक गावाने लोकवर्गणी सहकार्य केलेलं आहे. त्या गावाचे सगळ्यांचे मी आभार मानतो. शासनाकडून सगळ्याच गोष्टी काही पुरवल्या जाऊ शकत नाहीत, त्यामुळं गावाच्याच सहकार्यानं ह्या शाळा डिजिटल झालेल्या आहेत. एवढंच या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
या डिजिटलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना ज्ञानार्जन करणं सोपं होईल. डिजिटल होण्याच्या अगोदर शाळेत डोळ्यानं पाहणं आणि कानानं ऐकणं अशी वेळ होती, परंतु डिजिटल संकल्पामुळे शिक्षण घेऊन मुलांचं ज्ञान आणि गुणवत्ता वाढण्यास मदत होईल. यानंतर सेनगाव येथील विशेष गट साधन व्यक्ती गावडे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र अंतर्गत सेनगाव तालुक्यातील प्रत्येक शाळा डिजिटल करून तेथील विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढवण्याचं काम शिक्षक वर्ग आणि आम्ही सर्व मिळून शिक्षणाचा मूळ पाया डिजिटल संकल्पनाद्वारे पूर्ण करू. तालुक्यातील एकशे अडुसष्ट शाळांपैकी एकशे बारा शाळा या डिजिटल करण्यात आल्यात आणि उर्वरित शाळा देखील लवकरच डिजिटल कशा करता येतील तेथील लोकांचा सहभाग आणि शिक्षकांच्या प्रयत्नातून तसेच शालेय व्यवस्थापन समितीच्या मदतीनं डिजिटल शाळेचं काम प्रगतीपथाकडे नेऊ असं यावेळी सांगितलंय. तर यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेल्या जिल्हा परिषद सदस्या रुपाली पाटील यांनी एनटीव्हीशी वार्तालाप करताना डिजिटल शाळेसाठी आताच्या शिक्षण युगात संगणकीय ज्ञानार्जनाला फार महत्त्व येणार असून डिजिटल ही एक चांगली संकल्पना आहे आणि गोरेगाव जिल्हा परिषद सर्कलमधील डिजिटल शाळेसाठी विशेष प्रयत्न करणार आणि काही शाळेच्या रखडलेल्या कामाकडे लक्ष देऊन ते काम करणार असं यावेळी पाटील यांनी सांगितलंय.
शाळा येथे डिजिटल शाळेचे उद्घाटन प्रसंगी आपल्या गोरेगाव येथील जिल्हा परिषद सदस्य अ, रुपालीताई पाटील आपल्यासोबत आहे. ताई, शा डिजिटल शाळेविषयी आपली काय संकल्पना आहे?
डिजिटल ही संकल्पना चांगली आहे. केंद्रीय प्रशा प्रशासन गोरेगाव येथे डिजिटल कार्यक्रमाचे उद्घाटन प्रसंगी या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना शिक्षणात आकर्षणता, आवड निर्माण होईल. गुणवत्ता विकास वाढीस मदत होईल. जिल्हा परिषद सदस्य या नात्याने मी सदैव शाळेचे प्रश्न सोडविण्यासाठी अग्रेसर राहील.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जैन मॅडम यांनी केलंय, तर आभार प्रदर्शन शिरसाट सर यांनी केलंय. प्रतिनिधी Farooq Shaikh, N T V news, Hingoli.